अथर्व दौलत कारखान्याविरोधात कामगारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. वेतन, महागाई भत्ता, थकीत देणी आणि कायम करण्याच्या मागण्या प्रलंबित. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन तातडीनं तोडगा काढण्याची मागणी.
हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्यातील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी चंदगड तालुका साखर कामगार युनियन हलकर्णीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. कामगारांच्या न्याय मागण्यांवर गेल्या 10 महिन्यांपासून अथर्व प्रशासनाकडून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने अस्वस्थ झालेल्या कामगारांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कामगारांचं वेतन, महागाई भत्ता, थकीत देणी, हंगामी कामगारांना कायम करण्याचं आश्वासन, ओव्हरटाईम पगार वेळेवर देणं, रिटेन्शन अलाउन्स, निवृत्त कामगारांची थकीत देणी, बँक कर्जासाठी आवश्यक कागदपत्रे यासह एकूण 11 प्रमुख मागण्या निवेदनात मांडण्यात आल्या. 2019च्या त्रिपक्षीय वेतन करारानुसार वेतन श्रेणी लागू करून मागील फरक अदा करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तसेच न्यूट्रियन्स काळातील थकीत पगार आणि शिल्लक साखरेच्या विक्रीतून आलेली रक्कम कामगारांना देण्याचं आश्वासन तातडीने पाळावं अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. युनियनचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष जाधव, खजिनदार प्राध्यापक आबासाहेब चौगले, सेक्रेटरी प्रदीप पवार तसेच पदाधिकारी अशोक गावडे, निवृत्ती चौकुळकर, इक्बाल मदार, सटुपा घोटणे, नामदेव शिंदे, महादेव फाटक, नारायण तेजम, उत्तम निचम, सुरेश पाटील, दिलीप कदम आदींच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. अथर्व प्रशासनाच्या नकारात्मक आणि आडमुठ्या धोरणांमुळे कामगार कुटुंबियांच्या गंभीर आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी मागण्यांवर तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा युनियनतर्फे देण्यात आला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.